कसलं निवेदन देण्यात आलेलं आहे?
आमचं सनातन धर्म आहे. आमचं मंदिर आहे दिल्लीमध्ये हर्षीनाथजीचं, ती गोरखनाथांची गादी आहे. त्या गोरखनाथच्या गादीवर जे बुलडोजर चालवण्यात आलेलं आहे, तिथं आमची रो तुलसी वाटिका, लंगर भवन आणि आमचे जे सगळे समाज लोक जमा होतात ते सगळे त्यांनी तोडलेले आहे. त्याच्यानंतर आमचे जे तुलसी वाटिकाचं जे फुल असतात ते सुद्धा पूजेला वापरले जातात. ते सुद्धा आम्ही बाहेरून फुलं आणत नाही आमच्या गुरुजी, तिथं त्यांचेच फुलं असतात. ती ब्रह्मगादी, गुरुजी आमचे ब्रह्मचारी आहे पहिल्यापासून. आमचा कोणत्याही पक्षाशी विरोध नाही आहे, कुणाशी काय घेणं आम्हाला हे नाही आहे. डी डी एने जे आमचा अन्याय केला आहे तर डी डी एने तो अन्याय थांबवावा आणि आमची जागा त्यांनी जी कव्हर केलेली आहे थोडी आम्हाला परत करावी, ही आमची सरकारकडे विनंती आहे. सरकारने याच्यात लक्ष घालावं.
हर्षिनाथजी राम रामजी. आमची गोरक्षनाथ नाथाची गादी आहे. चौदाशे वर्षापासून एकतीसावी पातशाही आता गादीवर विराजमान आहे आणि नाथाच्या गादीबद्दल कोणाला सांगायची काही आवश्यकता नाही आहे. इथे जे काही झालं एकोणतीस तारखेला आमच्या मंदिराची तोडफोड केली आणि तुलसी वाटिका, भंडारगृह हे सर्व पूर्णपणे तोडून टाकलं आणि पत्रे लावून तिथे अतिक्रमण आहे असं सांगून ती जागा त्यांनी ताब्यात घेतली. आमचं फक्त एवढंच निवेदन आहे डी डी ए आणि एम सी डीला की आमची जागा आम्हाला परत मिळावी आणि त्या जागेवर परत पुन्हा कोणी हक्क करू नये, एवढीच फक्त आमची विनंती आहे.
काय मागण्यासाठी या ठिकाणी समाज जमा झालेला आहे? काय भावना आहेत समाजाच्या?
हर्षनाथजी, आमचा जो मंदिर दर्गा होता दिल्लीमध्ये, याचा इतिहास चौदाशे वर्ष जुना आहे. आमची मांग सरकारकडून एवढीच आहे, जे सरकारचे बुलडोजर ऍक्शन मध्ये आमची जी तुलसी वाटिका, जनरेटर रूम, आमचा लंगर भवन अ, तोडण्यात आलंय, ते आम्हाला परत करावं. या व्यतिरिक्त आमची अजून कोणतीच मांग नाहीये. तो मंदिराचा इतिहास असा आहे की तिथं मागच्या सोळा वर्षापासून अखंड ज्योती व त्याच्या राम नामची ज्योत चालू आहे.
क्या मांग से यहाँ पे अभी निवेदन दिया गया है? क्या मांग है आपकी?
इकतीस नवंबर को झंडेवालन स्थित दरगाह मंदिर श्री पीर रतन बाब रतननाथ बाबा जी के यहाँ डी डी ए ने बुलडोजर से कार्रवाई की है. हमारा जनरेटर रूम, तुलसी वाटिका, लंगर घर, उसको जो क्षति पहुंचाई है वो जगह हमें सरकार वापस दे. हमारी श्रीरामपुर समाज की तरफ से ये निवेदन है.
दिल्ली दर्गाची जागा जी अवैध प्र- मंदिर दर्गाची जागा जी तोडलेली आहे ती आम्हाला पूर्णपणे मिळवून द्यावी, आमची एवढंच निवेदन.